तपोवन परिसरात बिबट्याची दहशत, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. स्थानिक मार्डी रोड तपोवन परिसरामध्ये बिबट्याची दहशत वाढली असून तपोवन गेटच्या आतील परिसरात तसेच तपोवन कुष्ठधाम परिसरात बिबट्याची दहशत दिसून येत आहे. सदर परिसरात रात्रीला बिबट्याचा वावर वाढला असून तो पाळीव प्राण्यांना शिकार बनवत असल्याचे निदर्शनास आले. नुकतेच विदर्भ महारोगी सेवा मंडळ तपोवनचे उपसचिव ऋषिकेश देशपांडे यांनी या संदर्भात माहिती दिली. काल रात्री क्वार्टरमध्ये एका पाळीव कुत्र्याची शिकार केली. क्वार्टरमध्ये बांधलेल्या अवस्थेत असलेल्या कुत्र्याला बिबट्याने क्वार्टर परिसरात येऊन बांधलेल्या साखळीमधून ओढून क्वार्टर मागील परिसरात त्याची शिकार केली. सदर घटना सकाळी परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच एकच खळबळ उडाली. तपोवन परिसरात बराचसा नागरिक वस्तीचा भाग असून कुष्ठधाम परिसरातही आबालवृद्धांची निवासस्थान आहे. या ठिकाणी ऐंशी ते नव्वद वर्षा वय असलेले वृद्ध कुष्ठरोगी तसेच आबालवृद्धांचा निवास आहे. त्यामुळे परिसरात बिबट्याचा वावर असल्याकारणाने या संदर्भात संस्थेकडून वेळोवेळी वन विभागाला पत्र देण्यात आले. एकपेक्षा जास्त बिबट असल्याची ही शंका व्यक्त केल्या जात आहे. तपोवन परिसरात पोहरा जंगल परिसर जवळच लागलेला असल्यामुळे येथे वन्य प्राण्यांचा वावर वाढतो आहे. यापूर्वीही अनेकदा बिबट निदर्शनास आले, परंतु नागरी वस्तीत शिरून बिबट्याने शिकार केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
अ, नमस्कार, मी ऋषिकेश देशपांडे, उपसचिव, विदर्भ महारोगी सेवा मंडळ तपोवन. अ, काल आमच्या तपोवन संस्थेमध्ये, संस्थेतील क्वार्टरमध्ये बिबट्याने एका अ, कुत्र्यावर हल्ला केला. अ, माझ्या आम्ही जी मी ज्या क्वार्टरमध्ये राहतो त्या क्वार्टरमध्ये माझ्या क्वार्टरसमोर आमच्या घरचे बांधलेले कुत्रे रात्री रात्रीच्या सुमारास अ, बारा ते एकच्या सुमारास अ, बिबट्याने ओढून नेले आणि त्याची शिकार केली. अर्धवट शिकार ती अ, क्वार्टरच्या मागच्या बाजूला पड पडलेली असून पुन्हा तो बिबट्या केव्हाही त्या ठिकाणी येऊ शकतो. तरी वन विभागाला माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी येऊन त्या बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करावा, कारण तपोवन संस्थेमध्ये अबालवृद्ध राहतात. आमच्याकडे अ, जवळपास पासष्ट आदिवासी मुलं अ, वर्ग एक ते दहाच्या राहतात. त्याचबरोबर आमच्याकडे पेशंट्स आहेत जे वृद्ध आहेत, अ, त्यांचे ऐंशी नव्वद वर्षाचे पेशंट आमच्याकडे राहतात. तरी त्या बिबट्याला लवकरात लवकर वन विभागाने येऊन पकडण्याचा प प्रयत्न करावा ही आमची विनंती आहे. आणि वारंवार तपोवन परिसरामध्ये बिबटा येत राहिला आहे, तरी याच्यावर लवकरात लवकर कारवाई होणे गरजेचे आहे. आज सकाळच्या सुमारास आमच्या आम्हाला जेव्हा ही घटना लक्षात आली त्यावेळेस तत्परतेने वन विभागाचे सन् सन्मान्य गावनेर साहेब हे आले आणि यांनी घटनास्थळाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्याचबरोबर धार पवार साहेब यांनी येऊनसुद्धा दोन ट्रॅप कॅमेरेसुद्धा या परिसरात लावले, त्याबद्दल मी व वन विभागाचा आभारी आहे. परंतु त्यांनी लवकरात लवकर येऊन बिबट्याला जेरबंद करावे आणि अ, भविष्यात होणारी जीवितहानी त्यांनी टाळावी अशी मी त्यांना विनंती करतो.